जागतिक आदिवासी दिसाच्या असगीला मानाचा जोहार. मी अपूर्वा किरण गोरवाला या आजच्या जागतिक आदिवासी दिसानिमित्त सगळीचा बुलेटिनमध्ये स्वागत करीत आहे. जागतिक आदिवासी दिनानिमित्त बातमी आहे विधानभवनामधून. आज आदिवासी जागतिक दिसानिमित्त फार मोठा आदिवासी वेगवेगळा कार्यक्रम भरवेल होता ना. तथलं अध्यक्ष श्री नरहर झिरवाल साहेब यांच्यासमोर ते कार्यक्रम मांडलं. तथा आदिवासी वेशभूषा म्हणजेच पेहरावणी करेल, नाच गाणी इवर मोठे जल्लोषात कार्यक्रम असा तो सादर करण्यात आला ना. तथचे लोकांनी फारूच तो कार्यक्रम पसंत केला ना, त्याला फार आवड अशी मिळली. चला तर आता आपले नंदुरबार येथील बहुल जिल्ह्यात जाऊ. नंदुरबार जिल्ह्यात साला महाविद्यालय आदिवासी दिस फार जोरात साजरा केला. तथा सातपुडा वैभव विद्यालयात सालीचे पोरापोरीही आदिवासी पेहरावणी करून आदिवासी गाण्यावर फार बेस नाच सादर केला ना, तोहू लोकांना फार पसंत आला. चला तर आता आपले नंदुरबार येथील बहुल जिल्ह्यात जाऊ. मेलाव्यात आदिवासी संस्कृती नांगाया मिळली. वेगवेगळे पाडीची अथ लोकां इधेल होती ना, कलाकारहू इधेल होतं ना, तीही आपापली अथ कला दाखवली. जागतिक आदिवासी दिनानिमित्त बातमी आहे जळगावमधून. जळगावात ही रा जागतिक आदिवासी दिसानिमित्त रानभाजीचा मेलावा भरवला होता. नाय गवसत अशा रानभाज्या गवसून या मेलाव्यात जळगावच्या लोकांना नांगा ठेवल्या होत्या. तीत कंटोली, आंबाडी, वास्ता, जडीबुटी असे चाळीस ते पन्नास जातीच्या रानभाज्या ठेवल्या होत्या. नाय गवसत अशा जडीबुटी रानभाज्या घिया लोकांनी भलतीच गर्दी करेल होती. जागतिक आदिवासी दिनानिमित्त बातमी आहे गडचिरोलीमधून. गडचिरोलीत धावायची स्पर्धा घेदेल होती. या स्पर्धेत पोरापोरीही फार भाग घेदेल होता. अथ रांगचाच आमदार डॉक्टर देवराव होळी यांचे मदतीने धावायची स्पर्धा भरवेल होती. जागतिक आदिवासी दिनानिमित्त बातमी आहे गडचिरोलीमधून. गडचिरोलीचा पोलीसही या दिसानिमित्त फटफटीचा रॅलीचा फार मोठा मेळावा भरवेल होता. यात पोलीस दलाचा जवानही फार मोठा भाग घेतला होता.
जागतिक आदिवासी दिनानिमित्त झालेल्या या खास बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबत आहोत. तुम्ही पाहत रहा Zee चोवीस तास.